श्रीराम समर्थ. आईचे निर्याण. काशीमध्ये एक महिनाभर राहून श्री महाराज आईला घेऊन गयेला गेले. तेथे पिंडदान करून सर्व मंडळी अयोध्येला गेली. गोंदावले सोडून आता दीड महिना होऊन गेला होता. सर्वांची, विशेषतः गीताबाईंची प्रकृती चांगली होती. अयोध्येला आल्यावर मात्र त्यांना थकवा आला. पहिले दोन दिवस विशेष काही वाटले नाही, पण तिसऱ्या दिवसापासून त्यांची शक्ती क्षीण होऊ लागली. औषध चालू करण्यास त्यांनी संमती दिली नाही. खाणे बंद होऊन नुसत्या दुधावर त्या राहू लागल्या. पडल्या पडल्या त्यांचे नामस्मरण सारखे चालू असे. श्री महाराज सारखे त्यांचे जवळ बसून त्यांची सेवा करीत होते. सहाव्या दिवशी त्यांना आपोआप असे वाटले की आपण आता फार दिवस जगत नाही, म्हणून एकदा शरयूचे स्नान करावे, दानधर्म करावा आणि रामरायाचे अखेरचे दर्शन घेऊन यावे, असे त्यांनी ठरविले. त्याप्रमाणे श्री महाराजांनी आईला स्वतः उचलून शरयूच्या तीरावर नेले आणि तिथे तिला स्वच्छ स्नान घातले. नंतर घाटावर एक गादी घालून त्यावर तिला टेकून बसविले आणि सांगितले, आई, अशी वेळ पुन्हा यायची नाही. मी गादीखाली पैसे ठेवले आहेत. ज्याला जितके पैसे तुला द्यावेसे वाटतील तितके तू ते दे. गादीखाली हात घाल म्हणजे हवे तेवढे पैसे मिळतील. हे ऐकून गीताबाईंनी गादीखाली हात घातला तर मूठ भरून रुपये हातात आले. त्यांनी दान करण्यास प्रारंभ केला. जो येईल त्याला मूठ भरून रुपये मिळत. सबंध अयोध्येमधील भिकारी, गरीब, बैरागी, वैदिक इत्यादी सर्व लोक दान घेऊन गेले. इतके रुपये देऊन देखील पुन्हा आपली मूठ भरलेली जेव्हा आईने पाहिली तेव्हा त्यांना मोठा अचंबा वाटला. त्या श्री महाराजांना म्हणाल्या, अरे गणू, गादीखाली आणखी किती पैसे आहेत? श्री महाराजांनी उत्तर दिले, आई, आपल्या उशाखाली पैशाची गंगा वाहते आहे, तू का काळजी करतेस? त्यावर आई बोलली, अरे, ही विद्या तुझ्यापाशी आहे हे तू मला आधी का सांगितले नाहीस? लगेच श्री महाराज म्हणाले, आई, त्याचा उपयोग आपल्या स्वतःसाठी करायचा नसतो, म्हणूनच मी तुला आधी सांगितले नाही. आईने मनसोक्त दान केल्यावर श्री महाराजांनी तिला पुन्हा उचलून घरी आणले. त्या दिवशी रामरायाला मोठ्या थाटाचा नैवेद्य करून जेवण घातले आणि त्यांनी आईला देखील थोडा प्रसाद खाऊ घातला. दुपारी विश्रांती झाल्यावर त्यांनी विचारले, आई, आणखी काही इच्छा शिल्लक आहे का? आई म्हणाली, नाही रे, मुळीच नाही. फक्त राम राम म्हणत तुझ्या मांडीवर मला जाऊ दे. दुसऱ्या दिवशी सकाळी गीताबाईंनी श्री महाराजांच्या मांडीवर अगदी शांतपणे राम राम म्हणत देह ठेवला. श्री महाराज एवढे धैर्याचे पर्वत खरे, पण आईचा शेवटचा श्वास संपल्यावर आई, तू गेलीस ना, असे शब्द त्यांच्या तोंडातून निघून त्यांच्या डोळ्यात अश्रू आले.
वयाच्या बाराव्या वर्षी सर्व संग परित्याग करणाऱ्या श्री महाराजांना जगामध्ये रामरायाच्या खालोखाल आपल्या आईचे प्रेम होते. बाहेर सर्व तयारी झाल्यावर मंडळी तिला नेण्यासाठी आत आली. तेव्हा श्री महाराजांनी आपल्या आईची जीर्ण झालेली ती गतप्राण कुडी आपल्या मांडीवर घेतली आणि पुढील अभंग सहज स्फूर्तीने त्यांच्या मुखातून बाहेर पडले. दया करी राम सीता सांभाळावी माझी माता, दया करी शरयूबाई मुक्त करी माझी आई. हनुमंता कृपा व्हावी माझी मायपदी न्यावी, शिवरूपी ब्रह्म आईवर कृपा करा तुम्ही. लोळे देवाचे मी पायी मुक्त करा माझी आई. आईचे दोष माझे माथी एवढी ऐकावी विनंती. दास म्हणे रघुवीरा माझी आई मुक्त करा. आता कोठे राहू कोठे जाऊ आई तुला कोठे पाहू. तुम्ही जन्म मज दिला आज कंटाळा हो केला. सर्व सुख तुझे पायी कोठे सोडून गेली आई. हरिणी पाडस चुकली मज वेळ तैसी आली. माझे दैव कमी झाले तुझ देवे बोलाविले. दास म्हणे माझा प्राण तुझ विण झाला दीन. अयोध्यापुरीची ही थोरी स्वर्गद्वार शरयू तीरी. तेथे मातेसी आराम झाला मज राम विसरला. हा योग न पहावे डोळा आला देहाचा कंटाळा. दास म्हणे तुम्ही गेला तेथे नाही नेले मला. आईच्या पोटी जन्मा आलो काही उत्तीर्ण नाही झालो. आई फार व्याकुळ झाली तिची दया नाही आली. सोडून या आई बापा तीर्था जाऊन करी पापा. आता आई रागावली मज सोडून या गेली. मासा माझी भानुवार दिवशी आई गेली वैकुंठास. दीनदास म्हणे आई गेली आता दया नाही आली. मार्गशीर्ष शुद्ध सप्तमीला आईचं निर्वाण झालं. आधीच श्री महाराज अयोध्येत सर्वांना माहीत असलेले, त्यातून त्यांच्या आईने इतका पैसा आणि इतके अन्न आदल्याच दिवशी दान केले म्हणून गीताबाई गेल्याची वार्ता हा हा म्हणता सगळीकडे पसरली. त्यांना पाहण्यासाठी सर्व गाव लोटलं. त्यावेळी गीताबाईंच्या तोंडावर विलक्षण तेज झळकत होते. त्यांच्या अंगावर तुळशीचे व फुलांचे पुष्कळ हार घातले गेले. लोकांनी झांजा वाजवून भजन सुरू केले. नामाचा गजर होऊ लागला. अयोध्येमधील सर्व संन्याशी वैरागी जमा झाले. अशा थाटात त्यांना नेऊन अग्नी दिला. श्री महाराजांनीच त्यांचे वर्णन त्यावेळी केले.
साधू संत वाखाणीती, धन्य धन्य माता म्हणती. तुळशी पुष्पांचे ही हार, नाम गर्जती अपार. तेज आले बहुफार, मुख पाहती नारी नर. वाद्ये वाजती झणत्कार, होतो नामाचा गजर. मागे पुढे साधू मेळा, काय मौजेचा सोहळा. दास दुःखी देहधारी, अंतरी आनंदाच्या लहरी. तिसऱ्या दिवशी श्री महाराजांनी नामसप्ताह बसवला. दहाव्या दिवसापासून त्यांनी उत्तर क्रिया करण्यास आरंभ केला. तेराव्या दिवसापर्यंत असंख्य गरिबांना अन्नदान, जे गीताबाईंना मनापासून आवडत असे, असे अन्नदान करून श्री महाराजांनी शंभर गायी दान दिल्या. शंभर वैदिकांना वस्त्रे व पात्रे दिली. शंभर सुवासिनींना लुगडी दिली आणि गावातील प्रत्येक भिकाऱ्याला एक एक घोंगडी दान दिली. एखाद्या राजालाही करता येणार नाही असा खर्च श्री महाराजांनी आईच्या नावाने केला.